एकसष्टी पूर्ती सोहळा. माननीय श्री अण्णासाहेब नरसू हवले साहेब, माजी सदस्य, जिल्हा पंचायत उपाध्यक्ष, चिकोडी जिल्हा काँग्रेस कमिटी, संस्थापक अध्यक्ष, Shri Siddheshwar cooperative credit society limited Borgaon, संस्थापक श्री विद्यासागर शिक्षण संस्था बोरगाव, संस्थापक बोरगाव पूर्व भाग पी के पी एस, संस्थापक श्री सिद्धेश्वर दूध उत्पादक संघ बोरगाव यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक इरफान सिकंदर अपराज, बशीर काशिम अपराज, तौसिफ बाळू अपराज, रफिक अपराज. प्रतिनिधी, निपाणी तालुका, Police of India News. भाविकांसाठी दर्शन व्यवस्था,स्वच्छता, वाहनतळ, सुरक्षेसह चांगल्या आरोग्य सेवा द्या - जिल्हाधिकारी अमोल येडगे. याही वर्षी नवरात्रीत शाही दसरा महोत्सवातून विविध कार्यक्रमांचे आयोजन. यावर्षीचा नवरात्रोत्सव दिनांक तीन ते बारा ऑक्टोबर दरम्यान असून जिल्हा प्रशासनाकडून तयारीच्या अनुषंगाने गुरुवारी सायंकाळी नियोजन बैठक घेण्यात आली. यावेळी जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी भाविकांसाठी नवरात्र उत्सवात चांगल्या सुविधा देण्याचे निर्देश संबंधित सर्व विभागांना दिले. ते म्हणाले, भाविकांना चांगल्या पद्धतीने दर्शन घेण्यासाठी व्यवस्था करा, स्वच्छताविषयक कामांना सुरुवात करा, सालाबादप्रमाणे ठिकठिकाणी वाहनतळ उभारून दिशादर्शक फलक लावा, पोलीस प्रशासन आणि मंदिर समिती यांनी समन्वयातून सुरक्षा विषयक नियोजन करा, गर्दी टाळण्यासाठी उपाययोजना राबवा, तसेच भाविकांना चांगल्या प्रकारे आरोग्यविषयक सुविधा पुरवण्याच्या सूचना त्यांनी केल्या. यावेळी मंदिर परिसरातील धोकादायक इमारतीचीही पाहणी करण्याच्या सूचना जिल्हाधिकारी यांनी दिल्या. आरोग्य पथकाबरोबर आपत्तीविषयक नियोजन करा, बचाव पथकांची नेमणूक करा, दरवेळीसारख्या प्रत्येक विभागाने आपल्याकडील जबाबदाऱ्या पार पाडण्याच्या सूचना त्यांनी यावेळी उपस्थितांना दिल्या. नऊ दिवस होणार विविध कार्यक्रमांचे आयोजन. जिल्हा प्रशासनाकडून दरवर्षी नवरात्र उत्सवात शाही दसरा महोत्सवाअंतर्गत विविध पारंपरिक सांस्कृतिक कार्यक्रम, स्पर्धांचे आयोजन केले जाते. तसेच मागील वर्षीपासून करवीर तारा पुरस्कारही सुरू करण्यात आला आहे. या अनुषंगाने बैठकीत चर्चा झाली. याही वर्षी महिलांचा जास्त सहभाग असणाऱ्या विविध कार्यक्रमाचे आयोजन केले जाणार आहे. दसऱ्या दिवशीच्या मुख्य कार्यक्रमावेळी विविध मिरवणुकांमध्ये ढोल, लेझिम, पारंपरिक नृत्य, कला तसेच जिल्ह्यातील क्रीडा क्षेत्रात देश आंतरराष्ट्रीय स्तरावर विशेष प्रावीण्य मिळवलेल्या क्रीडापटूंचा सहभाग मिरवणुकीत असणार आहे. तसेच नवरात्रीत प्रत्येक दिवशी विविध कार्यक्रम, यात पारंपरिक पोशाख दिव दिवस, शालेय स्तरावर स्पर्धांचे आयोजन, करवीर तारा पुरस्कार वितरण, चित्रकला स्पर्धा, रांगोळी स्पर्धा, पारंपरिक युद्धकला इत्यादी कार्यक्रमाचे आयोजन केले जाणार आहे. Police of India News मीडियासाठी संपादक डॉक्टर युवराज मोरे.